नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, बैलपोळा हा भारतीय संस्कृतीमधील शेतकऱ्यांसाठी विशेष महत्त्वाचा सण आहे. शेतकऱ्यांच्या कष्टामधील खरा साथीदार म्हणजे त्यांचे बैल. बैल हा मूक प्राणी असूनही त्याला त्याच्या मालकाबद्दल खूप प्रेम असते आणि त्याच्या मालकाचेही म्हणजे शेतकऱ्याचेही देखील त्याच्यावर खूप प्रेम असते. बैल आणि शेतकऱ्यामधील अनेक सुंदर जिव्हाळ्याचे उदाहरणं आपल्याला बघायला मिळतात. मित्रो, पोळा किंवा बैलपोळा हा सण श्रावणाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे श्रावण अमावस्येला साजरा केला जातो. या श्रावणी अमावस्येला पिठोरी अमावस्या असे देखील म्हणतात. या पोळ्याच्या दिवशी श्रावण समाप्त होतो. वर्षभर शेतामध्ये काम करणाऱ्या बैलांप्रती प्रेम आणि जिव्हाळा व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. हा सण भारतामध्ये विविध भागामध्ये शेतकरी मोठ्या उत्साहात साजरे करतात. विशेषतः महाराष्ट्र, मध्य प्रदेश, तेलंगणा या प्रदेशात बघायला भेटतो. ज्यांच्याकडे शेती नाही आणि बैलही नाही असे लोक त्या दिवशी मातीच्या बैलाची पूजा करतात. मित्रो, बैलपोळा हा दिवस बैलांच्या विश्रांतीचा दिवस असतो. या दिवशी बैलांकडून कुठल्याही प्रकारचे काम करून घेतले जात नाही, कारण हा बैलांच्या पूजेचा दिवस असतो. आजही भारतात हा सण शेतकरी पारंपरिक पद्धतीने साजरा करतात. सर्वप्रथम बैलांना नदीवर किंवा ओढ्यावरती नेऊन त्यांना स्वच्छ आंघोळ घातली जाते. त्यांना चारा पाणी दिले जाते. दिवसभर बैलाची सुंदर विविध रंगामध्ये सजावट केली जाते. बैलाचे शिंगे रंगवली जातात, त्यावर गेरूचे ठिपके दिले जातात, पाठीवरती झूल टाकली जाते, डोक्यावरती बाशिंगही लावले जाते. नवीन व्यसन कासरा म्हणजे दोत लावला जातो. गळ्यात कवड्याची माळ आणि घुंगराच्या माळा घातल्या जातात, त्यालाच घोगरमाळ देखील म्हणतात. पायात रंगीत तोडे घातले जातात. आपला बैल सगळ्यात सुंदर दिसावा यासाठी प्रत्येक शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे बैलाला सजवण्याचा प्रयत्न करतो. मित्रो, सर्व सजावट झाल्यानंतर गावातील सर्व शेतकरी बैलांची मिरवणूक काढतात. बैलांना मारुतीच्या देवळात नेले जाते. मंदिराला प्रदक्षिणा मारली जाते. सर्व बैल गावाच्या वेशीजवळ जमतात. तिथे सर्व बैलांना एकत्र उभे केले जाते आणि गावातील मुख्य व्यक्तीने इशारा करताच सर्व बैल आपापल्या घरी पळत सुटतात. त्यालाच ग्रामीण भागात पोळा फुटला असे म्हणतात. मग शेतकरी त्यांच्या बैलांना घेऊन घरी निघतो. या दिवशी बैलाला नैवेद्य देण्यासाठी प्रत्येक घरामध्ये गृहिणी पुरणपोळीचा स्वयंपाक करतात. जेव्हा बैल त्यांच्या दारात जातो तेव्हा त्याची गंध लावून पूजा केली जाते. त्याच्यावरून दिवा ओवाळला जातो आणि त्याला गोड नैवेद्य पोट भरून खाण्यासाठी दिला जातो. आणि अशा प्रकारे सुंदर पद्धतीने गावाकडे बैलपोळा आजही साजरा केला जातो. मित्रो, बैलपोळ्याची एक पौराणिक कथा आहे. एकदा शंकर आणि माता पार्वती कैलास पर्वतावर सारीपाट खेळत होते. या खेळामध्ये भगवान शंकर हरले, परंतु भगवान शंकर म्हणतात डाव मीच जिंकला. यावरून महादेव आणि माता पार्वती त्यांच्यामध्ये वाद सुरू झाला. या खेळाला साक्षीदार महादेवाचे वाहन नंदी होते. माता पार्वतीने नंदीला खेळामध्ये कोण जिंकले असे विचारल्यावर सारीपाटाचा डाव शंकराने जिंकला असं नंदीने सांगितलं. नंदीचे हे बोलणे ऐकून माता पार्वतीला नंदीचा भलताच राग आला. पार्वतीने नंदीला शाप देऊन टाकला की मृत्यू लोकात तुझ्या मानेवर जू ठेवून तुझ्याकडून काम करून घेतले जाईल. नंदी खूप घाबरला आणि पार्वती मातेला शरण गेला. तेव्हा पार्वती मातेने नंदीला उत्साप दिला, जो शेतकरी वर्षभर तुझ्या मानेवर जू ठेवील तोच शेतकरी वर्षातून एकदा तुझ्याकडून काम करून न घेता तुला गोडधोड पदार्थ खाऊ घालून तुझी पूजा करेल. आणि तेव्हापासून शेतकरी वर्षातून एकदा बैलपोळा साजरा करू लागले. तर मित्र, ही होती बैलपोळ्याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.